बघू शकता मित्रांनो, हरियाणावरून गुजरातवरून आलेल्या संपूर्ण भाकड म्हशीचा स्टॉक आहे. संपूर्ण म्हशी तीन चार पाच महिन्यापर्यंत गाभण आहे. या कुठल्याही म्हशीला दूध नसते आणि या बाजारात आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. म्हशीची जर किंमत सरासरी जर विचारायची झाली तर पंचावन्न हजारपासून ते पंच्याहत्तर हजारपर्यंत या म्हशीची किंमत आहे. भाकड म्हशी आहे. मी सर्व तुम्हाला चेक करून अंगाच्या सडाच्या दुधाच्या गॅरंटी दिल्या जातील. बघू शकता क्वालिटी. बघू शकता मित्रांनो, जर अशा म्हशी खरेदी करायची असेल तर बाजारात विक्री.
या व्हिडिओ.
नमस्कार दादा, आपला आहे माल
नमस्कार. हा आपल्याला
कोणत्या जातीत येतो?
मुर्रा प्युअर.
प्युअर आहेत का?
हा, दुसऱ्या दुसऱ्या हाताचे, सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या हाताचे.
किती वेळ येताच्या? दुसऱ्या दुसऱ्या येताच्या.
प्युअर हरियाणा माली.
हा, हरियाणा क्वालिटीच्या आहेत.
हा, हरियाणा कॉलेज.
काय बोली राहीन हो दिल्यावर याच्यात?
पंधरा सोळा पंधरा सोळा.
पंधरा सोळा लिटर.
हा,
पहिल्या वेताला किती पिळलेले?
पहिल्या हाताला तेरा तेरा चौदा तेरा चौदा पिळेल.
तेरा चौदा पिळलेले आहेत ना.
हा,
बघू शकता मित्रांनो, जर अशा प्रकारे तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर बाजारात उपलब्ध आहेत.
बोला ना. हे हे सुद्धा नाही म्हणणार, हे सुद्धा नाही म्हणणार. बोला. हा, ते सोडलं. व्हायची का? लोकाला हात नाही वडा तुम्हीच पहा. हा बघा बघा, वडून बघा. पारडी ती नंबर एक मार्केटमध्ये जोड नाही सतरा. मग आधी कुत्र्या वेळेला लागायची म्हैस आली.
दादा, मग अंदाजी किंमत काय बरं?
म्हशी घेतो का काय घेतोय आम्ही?
होय होय, सरासरी अंदाजी किंमत काय होईल?
नाहीच. अंदाजी एक पंचवीसच्या भावानी होत्या सगळे.
एक पंचवीसच्या भावाने. बघू शकता मित्रांनो, तिन्ही म्हशी जर खरेदी करायची असतील तर एक पंचवीसच्या भाव कमी जादा होईल ना.
हा, तिन्ही. हा, कमी जादा होईल ना.
मी तुम्हाला मागून दाखवतो म्हशीचे ठेके कसं काय. सौदा चालू आहे समोर लाईव्ह. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत सर्व. तुम्ही ठेके खाली बघू शकता. एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. बाजारात अशा प्रकारच्या मुर्रा म्हशी उपलब्ध असतात.
उठा उठा, दोन मिनिटं उठा.
वड रे पुढं म्हशी पाड्या वर पुढं. कायम तोटात कसे देता?
आयुष्य येतच नाही.
कायम हजार पाचशे घेऊन जाता भाऊ. कधी नफा द्या एखाद्या पारशीला.
नेमकं ठॅपवर बोला गाडी ठॅपवर बोला बरं तुम्ही.
कडे बोला बोला
आता नव्या करून थोडा त्यांना.
पारडी ती पारडी पारडी.
लाख रुपयाला भाकडी कधी दिली?
एक वडा एक
एकटी वडच म्हैस फक्त अजून आठ दिवस कच्ची फक्त.
तीन ती गाड्या कांती गाड्यावर राहिला तुम्ही एक ती वाडा
एकटी वड रे चल वा पुढं लांब लाचा कासरा मग.
आर होईल नाही तर जीत होईल नानाची एक नाईन्टी जादा आणू संध्याकाळी वाटायला नाही तर मोकळं आलं.
डोकं खाल्ले असले तर म्हातारीने काय दहा एकर घेऊन ठेवायला पाहिजे.
पैसे बोलायचं काम आहे, म्हशीचे नाही दुधाचे पैसे मोजायचे फक्त.
काय बी नाव टाकायची. पैसे किती लावले?
एक पंधरा एक वीस एक पंधरा.
नाही एक मी काय चुकीचं मी काय चुकीचं नाही, तुम्ही नाही चुकीचे मागा.
हम्म, काय चुकीचं आहे का?
नाही म्हैस कसं कच्ची म्हैस दीड लाख रुपयाची म्हैस होती. नाही ना.
ऐकायचं दर्शन हे धर
नाही व्हायची.
पटलं तर घ्या गाड्या, पटलं तर घ्या, काही नाही द्यावा तुम्ही बी घ्या.
जाऊ द्या, त्यांचं राहू दे, आमचं राहू दे.
हा
शिवा
वा, लय माणसाने करू नका. तिथंच घ्यावं लागेल.
ताळमेळात बस.
खरेदी बी नाही. मी अर्ध्या तासात पाच मिनिटं घेते का?
मी म्हणतो त्यांचं त्यांना सांगतो जा ना. ये ये
नाही नाही, येडे का खरेदी बी नाही तिची. दीड लाख रुपयाची गाडी तुम्हाला केवढं घेतो?
नाही
चौकात मराठी किती द्या मग.
मला नाही.